दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
पाठी थोडा.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पाटी पाटी पाटी.
श्री गुरुदेव दत्त. आता दुपारचे पावणे बारा वाजलेत आणि भिक्षेला आम्ही सुरुवात करतोय. कोकणामध्ये गणेश उत्सव, शिमगा उत्सव आणि त्यानंतर खूप असा मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो श्री गुरुदेव दत्तांचा आणि दत्त जयंती उत्सव. आणि पण एक दिवस अगोदर आम्ही दत्त जयंतीच्या निमित्ताने भिक्षा पूर्ण गावभर मागतो. आज पूर्ण गावभर आहे आणि उद्या आम्ही वाडीमध्ये मागू. तर हे आमचे पूर्ण भक्तजन भिक्षुक तयार झाले आहेत. खूप असा तरुण वर्ग मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने ह्या वर्षी खूप अशा सदऱ्यामध्ये किंवा इतर कपड्यामध्ये छान असे वाटत आहेत. दोन शब्द सचिन आरडे आमच्या भिक्षेबद्दल बोलावे.
भिक्षेला सगळे सामील झालेत, आपण भिक्षा मागून येऊया.
श्री गुरुदेव दत्त.
आ श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आमचे काय आणि भगवंताची सर्व लेकरे एक पिता एक माय. दत्त दर्शनला दत्त दर्शनला जायाचं नि जायाचं नि जायाचं, आनंद पोटात माझ्या मावेना.
ला जायाचं जायाचं
गंगापुरी भेट घेतली,
नीरज आरडे, गौरांग आरडे आणि जीत पाटेकर या तिघांचा खरंच एक आदर्श घेतला पाहिजे. तिघं पण बिना चपलीचे ते भिक्षेला आलेत, ते पाहून खूप आनंद आनंद वाटतो. म्हणजे दुसऱ्यांना बघून एक संसार जसे पडतात गुरु माऊलींचे, तसे ते गेले कित्येक दोन तीन वर्ष ते बिना चपलीचे येत आहेत. गौरांग दरवर्षी झेंड्या झेंडेकरी असतो, ते पाहून फडफडणारा झेंडा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हिंदू स्वराज्य आहे आणि हिंदू जे धर्म साजरे होत आहेत, सण साजरे होत आहेत, ते महाराजामुळेच तो खूप आदर्श आणि छान वाटतं. आणि इतर आमचे सर्व मुलं भिक्षेसाठी आहेत. दोन ग्रुप केले आहेत, एक राणेवाडीत ग्रुप आहे आणि आम्ही आता वाणेवाडी करतोय. एक भक्तिमय वातावरण तयार झालं आहे. थोडं यावर्षी लेट झालं आहे, पण जी भक्ती आहे, जी लीला आहे ती कुठेही कमी नाही नाही आहे. ते फक्त अशा लहान मुलामुळे, लहान थोरामुळे उत्सव खूप सुंदर साजरा होतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे श्री दत्तजयंती उत्सव कोकणातला. गेल्या आम्ही कित्येक वर्ष म्हणजे दत्तजयंतीचं तेहतीसावं वर्ष आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून दत्तभिक्षेला येतो आहे. आणि दत्तभिक्षेने पहिली खूप अशी घरं म्हणजे घरामध्ये कोकण म्हणजे खूप अशी लोकं असायची, खूप वेळ आम्हाला लागायचा दत्तभिक्षेसाठी. पण गेल्या दोन वर्षापासून खूप आपल्या रो नोकरीसाठी किंवा धंद्यासाठी कुटुंबाच्या कुटुंब मुंबईमध्ये स्थलांतरित झाले आहेत. पण त्यामुळे ती एक कोकणातील एक शोकांतिका वाटते की भिक्षा मागायला जी पहिली खूप भक्ती वाटायची, खूप भक्तिमय वातावरण असायचं, त्या
पब्लिक असायचं, गाव गजबजलेलं असायचं, ते आता कुठेतरी कमी आहे.
कमी असं
आम्ही घरी जातो, ते घरं बंद आहेत तिथे.
बंद आहेत,
फक्त आम्ही काय असं काय हे नाही करत की त्या घरी जायचं नाही. आम्ही तिथे पाय लावून येतो, अभंग पण म्हणतो आणि तिथून पाय लावून आम्ही पुढच्या घरात जातो. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ह्या अगोदरपासून जी घरं गजबजलेली असायची तीच घरं आज कुठेतरी खाली आहेत.
खाली आहेत, शांतता आहेत, ते फक्त एक थोडंसं वाटतं.
बस,
पण गणेश उत्सव झाला, शिमगा उत्सव झाला, त्या उत्सवाच्या वेळेला कोकणातील माणूस येतो. दत्तजयंतीमध्ये आमच्या वाडीतील सगळे येतात आणि इतर वाणीवाडी किंवा सुतारवाडी किंवा राणेवाडीमध्ये नसतात. पण ते एक आठवण असते की आम्ही कित्येक वर्ष गाव गजबजलं असलं, जसं विजय बोलला. पण ठीक आहे, वेळ आणि काळ सगळं काही शिकवतो, तीच इच्छा.
सगळं शिकवतो. थोड्या दिवसांनी हेच लोक परत येतील आणि तसंच गाव गजबजलेलं असेल.
एवढं नक्की मुंबई ही टेम्पररी आहे, पण परमनंट हे गावच आहे. त्यासाठी गावचं गाव पण जपलं पाहिजे.
पैशासाठी फक्त मुंबई आहे, पण सुखासाठी मात्र गावच आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज दत्त जयंती आणि आज दत्त जयंतीचा दिवस आमच्या पूर्ण वाडीमध्ये दत्तभिक्षा असते. काल आम्ही पूर्ण गावभर के गाव पूर्ण केला आणि आजचा माहोल वेगळा असतो, कारण आज खूप जण दत्तभिक्षेला असतात. काही प्रमाणात कमी मुलं अस- असतात आदल्या दिवशी, ती आज सगळी म्हणजे समीर. अशा प्रकारे पवारांनी शिरा वाटप ठेवलेला आहे. छान असे सोयी सुविधा केलेल्या आहेत.
त्याचा लाभ घेताना आभार आहे, लाभ घेताना आभार आहे.
आणि मंथन पवार पाणी वाटप करतायत.
पाणी मंत्री.
मंथन.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
मुखाने दत्त गुरु बोला.
बाई हळूहळू चाला,
बाई हळूहळू चाला.
मुखाने दत्त गुरु बोला.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला, मुखाने दत्त गुरु बोला.
बाई हळूहळू चाला, हळूहळू चाला.